आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणारं मस्त असं मालवणी चिकन घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. कमी साहित्यामध्ये होणार आहे, कमी वेळेत होणार आहे आणि खायला खूप टेस्टी लागणार असं हे मालवणी चिकन आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घ्यायचं, त्यामध्ये आलं, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालायची आणि याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण छान याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता आपलं हे वाटण तयार आहे. आता चिकन लागणार आहे आपल्याला, तर चिकन आधीच मी धुवून बाजूला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, मीठ घालायचे, यासोबतच यामध्ये Malvani Masala घालूया आणि जे तयार करून घेतलेलं आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण आहे ते यामध्ये घालूयात. साधारण दोन चमचे एवढं घालायचे. Malvani Masala घरी कसा बनवायचा याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्की पहा. आता हे आपण व्यवस्थित ह्याला चोळून घेणार आहोत. चिकन असं मॅरिनेट करून ठेवलं की त्याला एक मस्त टेस्ट येते, चवीला चांगलं लागतं ते. जेवढा वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही हे मॅरिनेट करायला ठेवू शकता किंवा बाकीची तयारी होईपर्यंत ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित त्याला लावून झाले, मॅरिनेट करायला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले ते घालून त्याला भाजून घेऊयात. कांदा आपल्याला खूप जास्त ब्राऊनही करायचा नाही, हलकासा त्याला सोनेरी रंग यायला लागला की किंवा या पद्धतीने कांदा थोडासा भाजला गेला की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये एक टेबलस्पून एवढे धने घालायचे. यासोबतच आपल्याला यामध्ये नारळ घालायचं. ओलं नारळ किसून घ्यायचं किंवा खवलेला नारळ तुम्ही घेऊ शकता. तर साधारण एक मोठी वाटी एवढा नारळ घेतलेला आहे आणि हे आपण पुन्हा थोडंसं भाजून घेणार आहोत. आता बरेच जण यामध्ये अर्ध नारळ अर्ध खोबरं असंही वापरतात, पण जेव्हा आपण कोकणामध्ये जातो किंवा तिथं जे मालवणी चिकन मिळतं त्यामध्ये शक्यतो ओल्या नारळाचाच वापर केलेला असतो आणि ते चवीलाही खूप छान लागतं. तर त्याच पद्धतीने आज आपण बनवतोय. आता नारळ घालून याला थोडंसं भाजून घेतलेलं आहे मी, गार करून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला पाण्याचा कमीत कमी वापर करून छान असं वाटण तयार करून घ्यायचं. बघू शकता वाटण अगदी छान बारीक केलेलं आहे. आता फोडणीसाठी गॅसवरती एक जाड भांडं गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. साधारण तीन टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. तर यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जे आलं लसूण हिरवी मिरचीचं पण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर साधारण एक टेबलस्पून एवढं वाटण घालून त्याला पण मिनिटभर असं परतून घेऊयात. हे वाटण असं चांगलं परतून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला थोडासा Malvani Masala घालायचा. आपण मॅरिनेशनमध्येही घातलेला आहे त्यामुळे इथे थोडासाच घालते. यामुळे भाजीला रंग आणि तवंग छान येतो भाजीवरती, तरी छान येते त्याला.
मसाला घालून पटकन मिक्स करायचे आणि लगेच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचे. आता हे जे वाटण आहे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. तुम्ही वाटण कसं परतता त्यानुसार भाजीला टेक्स्चर कसं येतं हे ठरतं, त्यामुळे याला व्यवस्थितच परतायचं आहे. एकदम छान याला तेल सुटेपर्यंत असं परतून घेतलं की त्याला तरीसुद्धा छान येते, चवीलाही ते छान लागतं. जर वाटण खाली भांड्याला लागत असेल तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि पुन्हा याला छान आपल्याला यातून तेल सेपरेट होईपर्यंत परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघू शकता हे वाटण मी छान असं परतून घेते. वाटण परतायला वेळ थोडासा जास्त लागतो, पण हे जेवढं तुम्ही चांगलं परतून घ्याल टेस्ट तेवढी छान येते. अशा पद्धतीने वाटण छान परतून झाले, त्यातून तेल सेपरेट व्हायला लागलं. त्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते घालूया आणि चिकन घालून याला पुन्हा साधारण पाच मिनटं कमीत कमी याला परतून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने याला आपण लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत पाच मिनटं परतून घेऊया. यामध्ये मी मीठ घालते. मीठ आपण मॅरिनेशनमध्ये आधीही घातलेलं आहे, पण थोडंसं कमी वाटत होतं त्यामुळे मी पुन्हा इथे मीठ घातलेलं आहे. यामध्ये मीठ घालून एकदा मिक्स करून घेते. हे चिकन चांगलं परतून झालेले बघू शकता, छान तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे यातून. अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित परतून झालं की मग यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पण पाणी यामध्ये थंड न वापरता गरम पाणीच वापरायचं. तर तुम्हाला चिकन किती त्याची ग्रेव्ही कशी हवी आहे, दाटसर किंवा पातळ, त्यानुसार पाणी घालायचं आपल्याला. हे चिकन शिजायला आता वेळ लागणार नाही, कारण आपण याला एक तर मॅरिनेटही करून ठेवलेलं होतं आणि दुसरं म्हणजे याला मसाल्यामध्ये पुन्हा पाच सात मिनटं मीडियम फ्लेमवरती परतूनही घेतलेलं आहे, त्यामध्ये चिकन बऱ्यापैकी शिजलं जातं. आता गरम पाणी घालून एकदा याला मी मिक्स करून घेतले, ढवळून घेतलेलं आहे. एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त आपलं मालवणी चिकन अतिशय सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. रंगही मस्त आलेला आहे. वरतून कोथिंबीर घालूयात आणि याची जी ग्रेव्ही आहे ती मस्त झालेली पाहू शकता. त्याला छान दाटसरपणा आलेला आहे. चिकन देखील मस्त शिजलं गेलेलं आहे आणि चवीलासुद्धा एकदम मस्त झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.